पुण्यातील दोन दिवसाच्या मुक्कामानंतर sant Tukaram Maharaj व संत ज्ञानेश्वर महाराज palkhi sohala मंगळवारी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाला होता. हडपसर परिसरात दोन्ही पालख्यांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. गर्दीचा फायदा घेऊन भाविकांचे दागिने चोरणाऱ्या महिलेला हडपसर पोलिसांनी अटक केली. धुरपता अशोक भोसले वय वर्ष एकतीस असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. आरोपी महिलेला सुरक्षेसाठी पोलीस शिपाई ताराबाई खांडेकर यांच्या ताब्यात दिले होते. आरोपी महिलेला पोलीस ठाण्यातील C C T N S रूममध्ये बसवण्यात आले होते. दरम्यान आरोपीने ताराबाई खांडेकर यांची नजर चुकवून पोलीस ठाण्यातून पळून गेली. पोलिसांनी तिचा शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. या प्रकरणी पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच आर राजा यांनी कर्तव्यात बेजबाबदार व निष्काळजीपणा केल्याचा ठपका ठेवून महिला पोलीस शिपाई ताराबाई गणपत खांडेकर यांना शासकीय सेवेतून निलंबित केलंय. अटक केलेल्या महिला आरोपीच्या बाबतीत योग्य ती खबरदारी न बाळगता बेजबाबदार व निष्काळजीपणाने बेपर्वा वर्तन केल्यामुळे आरोपी संधीचा फायदा घेऊन पळून गेली. त्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली. त्यामुळे शासकीय सेवेतून निलंबित करण्यात येत असल्याचं आदेशात नमूद केलंय.